माझे नाव सिंधू संभाजी होले. मी पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका इथून आलेले आहे. मला 2 वर्ष झालं संधिवाताचा त्रास होत होता, परंतु इथं आल्यानंतर मी आता 7 दिवस झाले शिवांबूचा वापर केला, 5 दिवसाचा उपवास केला, तर मला 50% फरक वाटतोय. मी आल्यापासून गोळ्या वगैरे काय खाल्लेल्या नाही आहेत. इथं आल्यानंतर निसर्गोपचार, shivambu ह्याचं महत्त्व समजलं, योगाचं महत्त्व समजलं, प्राणायामबद्दलचं सगळं महत्त्व समजलं आणि एकदम सुंदर ट्रीटमेंट आहे.
माझे नाव संभाजी राबू होले, दौंडवरून आलेले. तर मला सायटकाचा आजार आहे, सायटिका, पाय दुखतो आणि बाकीचे बी आजार भरपूर आहेत होते. बाकीचे आजार संपूर्ण बरे झाले. आणि पायाला माझा पाय दुखला जातो सायटिका, त्याच्यातून शिर दबली कुठं मणक्यामध्ये, तर तो जवळजवळ 70% फरक पडला आहे. ते डॉक्टरने सांगितलं हळूहळू फरक पडेल. आणि इथलं वातावरण उंच टेकडीवर इतकं हवा, इतकं म्हणजे माझसारखा मी कुठंच अशा ठिकाणी इतका दिवस थांबलेलो नाही.
निसर्गरम्य
बरेच ठिकाणी जाण्याचा प्रसंग आला, पण इथं आल्यावर इतकं प्रसन्न आणि एकदम असं वाटतं की आजारातूनच बरे झालो की काय असं वाटतं, एकदम मस्त एकदम.
आणि खरं आहे
आणि इथले स्टॉप आहेत ना, जे वर्कर आहेत काम करणारे दवाखान्यामध्ये, जे हे करणारे, इतके प्रामाणिकपणे आहेत ना, तुम्हाला सांगतो इतकी काळजी घेऊन करतात, त्याच्यामुळं माणूस बरा व्हायला बी तो एक फरक पडतो.
सगळे प्रामाणिक आहे.
धन्यवाद.